Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, संतोष देशमुख यांच्या हत्येचं खरं कारण पहिल्यांदाच समोर. CIDचा कोर्टात सर्वात मोठा युक्तिवाद. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. बीडच्या केज तालुक्यातील massajog गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख यांची हत्या नेमकी का करण्यात आली याचं कारण CIDने आज कोर्टात सांगितलं आहे. आवादा कंपनीकडून मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik_Karad याला बीड कोर्टात आज हजर करण्यात आलं. यावेळी CIDने कोर्टात जवळपास 9 महत्त्वाचे मुद्दे मांडले. यातील महत्त्वाचा मुद्दा आता समोर आला आहे. आवादा कंपनीकडून खंडणी मिळवताना संतोष देशमुख हे अडथळा ठरत होते, त्यामुळे त्यातूनच त्यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा मोठा दावा CIDने कोर्टात केला आहे. संतोष देशमुख यांची नेमकी हत्या का झाली ते आत्तापर्यंत स्पष्ट होत नव्हतं. सुदर्शन घुले याला 6 डिसेंबरला जी मारहाण झाली होती त्याचा बदला म्हणून संतोष देशमुख यांची हत्या केली का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र CIDने walmik_Karadच्या रिमांड रिपोर्टमध्ये मोठा दावा केला आहे. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात अडथळा ठरत होते, त्यामुळे आरोपींनी त्यांची कट रचून हत्या केली असं CIDने walmik_Karadच्या रिमांड रिपोर्टमध्ये लिहिल्याचं स्पष्ट झालं आहे. CID आणि SITने कोर्टात मोठा दावा केला. वारंवार आवादा कंपनीकडे खंडणी मागितली पण कंपनीने दिली नाही. यावेळी संतोष देशमुख अडथळा ठरले म्हणून आरोपींनी त्यांची हत्या केली. सुदर्शन घुले, walmik_Karad आणि विष्णू चाटे यांनी आवादाच्या अधिकाऱ्यांना धमकावूनही कंपनीने त्यांना खंडणी दिली नव्हती. आवादा कंपनीची बाजू घेत संतोष देशमुखांनी सुदर्शन घुलेला आव्हान दिलं होतं. खंडणीला अडथळा ठरले म्हणून walmik_Karad आणि इतर आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या केली असा दावा CIDने आणि SITने कोर्टात केला. SITच्या रिमांड रिपोर्टमध्ये हा दावा करण्यात आला आहे. या प्रकरणात आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना देखील walmik_Karadने धमकी दिल्याचं याआधीच स्पष्ट झालं आहे.
आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी शिवाजी थोपटे यांना walmik_Karad याने थेट धमकी देत 2 कोटींची खंडणी मागितली होती. त्याच्या कार्यालयात बोलावून शिवाजी थोपटे यांना धमकी देण्यात आली होती. एकंदरीतच massajogचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये अत्यंत धक्कादायक खुलासे होत आहेत. इतके दिवस असं मानलं जात होतं की santoshdeshmukh यांच्या हत्येचं कारण नेमकं काय आहे याबाबत वेगवेगळ्या चर्चा होत्या होत्या, परंतु आता CIDने कोर्टात जो युक्तिवाद केलेला आहे आणि walmik_Karadचा जो रिमांड रिपोर्ट कोर्टात सादर झालेला आहे यावरून असं मानलं जात होतं की सुदर्शन घुलेला जी मारहाण झाली यामुळे हे सर्व घडलेलं आहे, परंतु यामागे आवादा कंपनीकडून मागितली जाणारी खंडणी हे कारण असल्याचं स्पष्ट होताना दिसत आहे. याबाबतीत आता तपास चालू आहे. santoshdeshmukh यांची हत्या करण्यामागचे अजून काही कारणं आहेत का याबाबतीत देखील आता तपासात समोर माहिती येणारच आहे. आत्ताची जी अपडेट आलेली आहे ही मात्र अत्यंत धक्कादायक मानली जात आहे. धन्यवाद.